Hello guys, welcome back to our channel. तर आज आहे लक्ष्मीपूजन.
घाबरली का?
अरे, माझी फुली पडली. थांबा थांबा गाईज.
फुली नाही ती ना ते.
गाईज, कुठे पडली? नमस्कार सगळ्यांना. I hope तुम्ही सगळे चांगले असणार. तर सगळ्यात आधी आपण चालू करूया फटाक्यांपासून. तर सगळ्यात आधी आम्ही घेतले फटाके. जास्त नाही, थोडेफार घेतले. ऐन टायमाला फटाके घ्यायला पळावं नाही लागणार म्हणून आम्ही आधीच थोडेसे घेऊन घेतले. पाऊस वगैरे, चक्कर वगैरे, जे आम्ही फटाके फोडतो, मला ते असे आवाजवाले फटाके बिलकुल नाही आवडत, पण यांनी घेतले यांना फोडण्यासाठी. त्यानंतर फटाफट रांगोळी काढली. लक्ष्मीपूजनच्या दिवशी आम्ही बऱ्यापैकी थोडं लवकर लवकर आवरण्याचा प्रयत्न केला. सकाळी पुरणपोळीचा नैवेद्य वगैरे दाखवला. त्याच्यानंतर मग 2-3 वाजता जवळपास मी रांगोळी लवकर काढून घेतली. त्यानंतर मग आम्ही हळूहळू पूजेची मांडणी करायला स्टार्ट केली. आम्ही काय केलं, सगळं सामान पहिले पुढे ठेवून घेतला जो आपल्याला पूजेसाठी लागणार आहे. आम्ही घरातलं सगळं आवरलं, तेवढ्यात हे सगळं फुलं वगैरे वगैरे सगळं सामान घेऊन आले, कमळाचं फूल वगैरे. मग आमचं फायनली आता सगळं रेडी आहे. तर तुम्ही बघू शकता, असं काहीसं आम्ही डेकोरेशन केलं आहे आपल्या लक्ष्मीपूजनच्या पूजेसाठी. I hope तुम्हाला आवडलं असेल आणि कसं आहे ते पण नक्की सांगा. आम्ही असं थोडं चांगलं करण्याचा प्रयत्न तर केला आहे.
बोल.
आता मी दाखवते काय काय केलंय.
ओके.
इथे मेणबत्त्यांची प्लेट आहे.
हम्म.
या रेडीमेड मेणबत्त्या आहे. तर या आपण नंतर पेटवू.
बरं. हम्म.
त्याच्यानंतर इकडे पूजेसाठी हळदी कुंकू, दिवा, कमळाचं फूल, अक्षदा.
हम्म. हम्म. ओके.
त्याच्यानंतर खूप सारे दिवे आहेत.
हम्म.
त्याच्यानंतर
फुलांची रांगोळी.
फुलांची रांगोळी काढली आहे.
अच्छा.
दिव्यांच्या अवतीभोवती, पंथीच्या अवतीभोवती.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर 5 फळं.
बरं.
त्याच्यानंतर मिठाई आहे.
हम्म.
त्याच्यानंतर काजू कतली. त्याच्यानंतर आपण घरी बनवलेला फराळ.
त्याच्यात काय काय?
त्याच्यामध्ये आहे शेव, जी बाहेरून आणली, फक्त शेव. हे लाडू आपण घरी बनवला. शंकरपाळे आपण घरी बनवले. अनारसे आपण घरी बनवले. चकली आपण घरी बनवली.
करंजी.
करंजी पण आपण घरी बनवली आणि पोळ्यांचा चिवडा पण आपण घरीच बनवलेला आहे.
बरं.
<laughs>
आणि जो तो लाडू बनवला तो लाडू कसला आहे?
लाडू पिठीचा आहे.
बरं. पाच फळं कोणती ठेवली?
सफरचंद, सीताफळ, पेरू ना, डाळिंब आणि संत्री, मोसंबी.
पेर, डाळिंब आणि मोसंबी. मोसंबी.
ओके, ते मी नाही आणलं, सो मला माहीत नव्हतं.
हम्म.
त्याच्यानंतर इकडे लाया, थांबा, मला आठवत नाही, गूळ, बतासे आणि हे धने.
बरं. गुळ. हां. बरं.
त्याच्यानंतर लक्ष्मी,
लक्ष्मी देवीची मूर्ती, गणपती बाप्पाची मूर्ती.
बरं.
त्याच्यानंतर इथे परत आपली छोटीशी लक्ष्मी आहे चांदीची ती. त्याच्यानंतर तर हे आहे गोमती चक्र, ही आहे चांदीची लक्ष्मी कॉईन आहे, ही पण लक्ष्मी आहे. त्याच्यानंतर हे आपला छोटूसा झाडू आहे,
वा, त्याला किती छान सजवलंय तुम्ही.
ते मम्मी त्यांनी सजवलंय.
बरं.
त्याच्यानंतर इकडे आपले हत्ती आहेत दोन.
बरं.
त्याच्यानंतर आपण इकडे एक कळस भरलाय, मागे आपली धन्वंतरीची मूर्ती. त्याच्यानंतर या दोन छानपैकी समया लावलाय.
धन्वंतरीची मूर्ती आहे, सॉरी मूर्ती नाही, फ्रेम आहे आणि त्याच्यामध्ये माता सरस्वती आणि सॉरी काय म्हणतात, कुबेर, कुबेर, माता सरस्वती आणि गणेशजी पण आहेत.
सॉरी, फ्रेम आहे, फ्रेम आहे. सगळे आहेत. आणि इकडे मी आहे साक्षात. आणि
धन्यवाद, तुम्ही आहात म्हणूनच तर लक्ष्मीपूजन आहे.
हा इकडे माझा नवरा आहे. माझ्या नवऱ्याने छानपैकी काय म्हणताय कुर्ता घेतलाय.
कुर्ता, कुर्ता,
आणि गाईज आज लाईट गेली आहे.
कुर्ता घेतला. लाईट गेली आहे आणि मस्त पैकी पाऊस चालू झालाय.
एवढं सकाळी उठल्यापासून तयारी करतोय तर मूड ऑफ होणं साहजिक आहे. पावसाला पण आज जायचं होतं. पूर्ण सगळीकडे लाईट वगैरे गेली आहे आणि मेन दिवाळीला अंधार आहे सगळीकडे.
लाईट गेली आहे आणि आमच्या घरात लाईट का चालू आहे?
दिवाळी
कारण आपल्याकडे इन्व्हर्टर आहे
इन्व्हर्टर आहे थोडा. दिवाळीचे एवढे दिवस झाले आम्ही एक पण फटाका फोडला नाहीये.
आणि आणून ठेवलेत खूप,
आज आम्ही फोडणार होतो लक्ष्मीपूजनला आणि आता बाहेर जोराचा वारा आणि पाऊस आहे. तर आता ते फटाक्यांचं
आणि आणले खूप आहेत फटाके, फटाके खूप आणलेत. फटाके दाखव आपले.
फायदा काय त्याचा आता
फायदा काय म्हणजे पाऊस काय रात्रभर नाही पडणार, जोपर्यंत पाऊस थांबत नाही तोपर्यंत थांबायचं आहे आपण. त्याच्यानंतर फटाके फोडायचे पूर्ण, जेवढे आणलेत तेवढे.
पूर्ण मूड ऑफ झाला आहे.
दाखव किती आणलेत आपण, दाखव असं नाही.
दाखव ना आपण चला, दाखव ना आपण चला,
दाखव दाखव दाखव, ते आण ना इकडे.
दाखवते ना इकडे ते.
टँग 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 टँग. एवढे फटाके संपल्याशिवाय आपण आज रात्री झोपणार नाहीये, कारण उद्या मॅडम चालले आहेत गावी भाऊबीजसाठी.
आणि नंतर सर झाले गाव.
हा, मग नंतर सर चाललेत आमच्या मामांकडे.
तर याच्यात आम्ही मोस्टली चक्री आणि ते पाऊस, सुनसुंदरी, सुनसुंदरीच ना फुलभाजी आणि सुनसुंदरी म्हणतो आम्ही,
फुल बाजा सुरसुरी सुरसुरी इसने लेके आया है वर्ड वो अमाल मलिक वाला.
सुरसुरी नाही. Hello guys, welcome back to our channel. तर आज आहे लक्ष्मी पूजन.
घाबरली का?
अरे माझी फुली पडली, थांबा थांबा गाईज.
फुली नाही ती ना ते.
गाईज कुठे पडली?
ओके गाईज,
अथक अथक परिश्रम करून आम्ही नथ शोधली आहे.
आपली ना, तर आता आम्ही
सॉरी, आम्ही आता सध्या थोडंसं लाईट कमी आहे, त्याच्यात करतोय. लक्ष्मीपूजन आहे आज आणि पूर्ण लाईट गेली आहे, पाऊस येतोय जोरात, वारा वादळ.
इकडे पूर्ण लाईट गेली आहे. तर
बोला. तर थोडा मूड ऑफ झालाय तिचा. आता बघू, आता बघू कधी पाऊस थांबेल, त्यावेळेस आम्ही आता फटाके फोडू.
लाईट गेली. पाऊस नाही थांबणार आहे.
पाऊस जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत जागे राहायचे आज, कारण हे फटाके एवढे घेतलेत ते पूर्ण संपूर्णच जायचं आहे.
तुम्ही फोडा उद्या आता. साडी भारी दिसते. हो.
साडी एक नंबर दिसते.
ओके गाईस, तर आज मी तुम्हाला जो लास्ट व्हिडिओमध्ये दाखवला होता तो नेकलेस घातला आहे, जो खूप छान आहे, आणि ही साडी घातली. तुम्ही नुसते बघतात.
मी काय बोलू, मी बोलू, मी साडी घातली, ही काही नाही साडी घातली असं. माझा कुर्ता आहे बाबा साधा, काय शेरवानी थोडी घातली आम्ही.
बोला मग, याच्यातलं मला काहीच समजत नाही.
हा, फटाके दाखवायचे.
हा,
तर आम्ही मी एकटा नव्हतो गेलो फटाके घ्यायला, हिलाच घेऊन गेलो होतो, कारण इधर प्रत्येक वेळेस मलाच बोलतो हे काय आणलंय ते काय आणलंय.
प्रत्येक वेळेस एकच दिवाळी सण.
एकच दिवाळी झाली आहे पण तरी बोलली होती. हा, हे बघा, हे आम्ही अमाल मलिकला, अमाल मलिकचा, अमाल मलिक, अमाल मलिक बोलला होता ना, अमाल मलिक सुरसुरी, उससे इंस्पायर होके हम लोग ने दो दो कलर की सुरसुरी लेके आए हैं हम.
अमाल मलिक काय तो घडी घडी
एक है रेड, एक है ग्रीन.
सुनसुनरी
और ये हे आहेत मर्क्युरीचे काय म्हणतात चक्कर, थोडेसे फॅन्सी ते तीन एका वेळेस तीन फुटतात, म्हणजे पहिला संपला की दुसरा, दुसरा संपला की तिसरा, असे तीन असतात एका ह्याच्यात.
चक्कर. आता पावसात चक्कर कसा लागेल?
तर हे लागेल, पाऊस थांबल्यानंतर चक्कर लागेल, लागेल लागेल, आपण काहीतरी करू त्याच्यात.
अरे ओलं राहील ना खाली.
त्याच्यानंतर हा, हे पण ही नॉर्मल तडतडी वाली आहे ही
ही पण सुनसुंदरीच आहे, अशी स्पार्कल वाली.
सुनसुंदरी. त्याच्यानंतर हे आहे,
मला पूर्ण दाबता इकडे मला
एक तर हिच्यामुळे मला असं असं व्हायला लागतंय खाली.
नाही गाईस, इकडे जागा नाही म्हणून तसं व्हावं लागतं.
त्याच्यानंतर आम्ही आणले पाऊस, सॉरी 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 सॉरी, हिचा पाऊस झाला आता.
इथे माझा पाऊस पड. त्याच्यानंतर MS Dhoni
MS Dhoni नाही आहे. त्याच्यानंतर हे आहे चक्कर आपले.
चक्कर. त्याच्यानंतर रॉकेट.
त्याच्यानंतर आहे रॉकेट, जशी आपली जबान चलती है वैसी रॉकेट. आणि हे आहे सिमिलर, बघा दिसतंय का, दिसतंय का सिमिलर कलर? कलर सिमिलर नाही आहे पण गुणधर्म सिमिलर आहे.
आणि मी
कधी फुटतो कधी फुस.
हा बॉम्ब माझ्यासारखा फुटतो आणि यांच्यासारखा हा फुटतो.
हा काय आहे, काय आहे हा?
तर ते छोटूस.
नाही, हे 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 पण पाऊसच आहेत कलरवाले. याच्यात प्रत्येक हे कलर आहेत, याच्यामध्ये कलर आहेत रेड, ब्लॅक, ब्ल्यू, हे सगळे कलरवाले कलरफुल आहेत.
ओ हे पाऊस आहे, हे नाही, मी हे नाही म्हणत आहे, मी हे म्हणते हे पॉप वाले.
हा, हे आहे आपटी बॉम्ब. ही आपटी बॉम्ब सारखी कधी कधी बॉम्ब
बॉम्ब बिम नाही आवडत मला.
तुला नाही आवडत, आम्हाला आवडतो. आणि हा आहे अँग्री बर्ड.
अँग्री बर्ड, ठीक आहे. असे असे आम्ही सगळं आमचं कलेक्शन आहे हे. आता बघूया कधी कसं केव्हा फोडता येईल.
किंवा नेक्स्ट दिवाळीमध्ये.
नेक्स्ट दिवाळी <laughs> आणलं होतं काल, परवाच आणलंय आम्ही ॲक्च्युली, पण काल फोडलं नाही. मी ही काय बोललीच नाही फोडायचे. मी पण विचार केला आपण उद्याच फोडू. सो त्याच्यात ते थोडंसं. और बारिश ने पूरा पानी फेरने का काम तो स्टार्ट कर दिया है, बट देखते.
मराठीमधून डायरेक्ट हिंदीमध्ये.
अरे मग ते जुळून येतं तर मग बोलावंच लागतं ना.
मला तर असं वाटतं इथं घरातच असं लावून घ्या आता. सो असे होते आमचे फटाके.
हे बघा कसे आहेत दिवे.
तर फायनली आपली पूजा वगैरे छानपैकी पार पडली आणि सगळं काही एकदम व्यवस्थित झालं. फक्त लाईटचं थोडं गडबड झालं, पण त्याच्याने काही म्हणजे एवढा फरक नाही पडला. आम्ही सगळं प्रिपेअर करून ठेवलं होतं की बाहेर दिवे वगैरे सगळं दिव्यांमध्ये तेल वगैरे टाकून ठेवलं होतं, वात वगैरे रेडी करून ठेवलं होत्या. पण बाहेर एवढं वारा वादळ, त्याच्यामुळे इवन बाहेर दिवेसुद्धा नाही लावता येत होते. फक्त एक तुळशीजवळ कसाबसा आम्ही त्याला कवर करून ठेवला. बाकी काहीच नाही करता आलं बाहेर, कारण खूप जास्त वारा पाऊस त्यावेळी चालू होता. मग म्हटलं जेव्हा सगळं शांत होईल तेव्हा लावूयात. ही आयुष्यातली पहिली दिवाळी असेल ज्याच्यात पाऊस पडला असेल. ओके गाईज, जी तुम्ही सुंदरशी साडी बघितली ना, ती मला प्रीती दीदीने त्यांच्या मम्मींनी दिली होती, जेव्हा आम्ही त्यांच्या बेबीला बघायला गेलो होतो तेव्हा. तर ही साडी मी दिवाळीलाच घालणार होती, एवढं फिक्स होतं, म्हणून मी याचं पण ब्लाऊज टाकून दिलं होतं रेडवाल्यासोबत. पण आणि रेड साडी तर राहूनच गेली, ती मला दिवाळीसाठीच घेतली होती, पण आता ती नंतर परत आपण कधीतरी घालूया. त्याचं ब्लाऊज दिवाळी झाल्यानंतरच भेटणार आहे.
हॅलो गाईज, तर आता आम्ही फोडत आहोत फटाके, ते पण फुल पावसात.
हे मी कसं दिसतोय नको घेतो.
छान दिसताय.
त्यानंतर आम्ही खाली गेलो आणि आम्ही मस्तपैकी फटाके फोडले. थोडा प्रॉब्लेम होत होता कारण खाली पूर्ण ओलं होतं आणि कंटिन्यू पाऊस पण थोडा थोडा चालूच होता. पण म्हटलं जाऊ द्या आता यांचं काय करणार या फटाक्यांचं.
घे त्याच्यात.
सो आम्ही थोडेफार फटाके फोडले आणि आमच्या बिल्डिंगमधला एक कपल पण आहे, ते पण फटाके फोडत होतं.
त्याच्यात काही
ते बोलले की आमचं एज 50 आहे, पण तरी पण आम्हाला फटाके फोडायला खूप आवडतं.
दोन बाजूला कर. सरक.
सो मला पण असंच वाटतं की फटाके फोडण्याचं किंवा एन्जॉय करण्याचं कोणतंही एज नसतं. तुम्ही फक्त एन्जॉय करा, हॅपी राहा, हेच इम्पॉर्टंट आहे. एक लाईफ आहे, एक लाईफ, सो ती जगून घ्या छानपैकी. मी तुम्हाला फटाके फोडायला बिलकुल एन्करेज करत नाही आहे. जर तुम्हाला आवडत असेल तरच फोडा, ते पण थोडेफार, जास्त नका फोडू, त्याच्याने प्रदूषण होतं. सो त्याची पण काळजी घ्या. आणि आपण फटाके फोडतो त्यामुळे कोणत्या प्राण्यांना कोणाला त्रास होणार नाही याची पण नक्कीच काळजी घ्या. आणि जास्त आवाजवाले फटाके थोडं अवॉइड करा, त्याच्यामुळे खूप ध्वनी प्रदूषण होतं. आणि हे वाले पण थोडं कमी फोडा. बाकीच्या प्रदूषण वाढवण्यासारख्या खूप गोष्टी आहे, पण आपल्या सणासुदीला आपण थोडेफार तर फटाके म्हणजे फोडणं ठीक आहे, तेवढं चालतं. सो तुम्हा सगळ्यांना परत दिवाळीच्या खूप माझ्या परिवाराकडून आणि आमच्या सगळ्यांकडून खूप खूप शुभेच्छा. I hope तुमची पण दिवाळी अशीच छान अशी गेली असेल आणि असंच हसत राहा, खेळत राहा, एन्जॉय करत राहा. आणि हां, व्हिडिओला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही वेळात वेळ देऊन हा पूर्ण व्हिडिओ बघितला त्यासाठी तुमचं खूप खूप मनापासून आभार. Bye bye.